मुंबईतील अंधेरीसारख्या गजबजलेल्या ठिकाणी करोडो वर्षापूर्वीच्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झालेली एक टेकडी आहे आणि त्या टेकडीच्या शिखरावर विराजमान आहे गावाचे रक्षण करणारी gavdevi mata. नवरात्रीच्या काळात या देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक येथे येतात. चला तर मग आज आपणही या टेकडीवर जाऊन देवीचे दर्शन घेऊया. नमस्कार, चल फिरायला या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत andheri वेस्ट येथील gilbert hill या ठिकाणी. येथे पोहोचण्यासाठी मुंबईतील कोणतीही लोकल ट्रेन पकडून andheri स्टेशनवर उतरायचे. स्टेशनच्या पश्चिम बाजूस आल्यानंतर gavdevi mata यासाठी शेअरिंग रिक्षा उपलब्ध आहेत. केवळ दहा रुपयांमध्ये त्या तुम्हाला थेट मंदिरापर्यंत पोहोचवतात. सर्वप्रथम gilbert hill हा नक्की काय प्रकार आहे ते समजून घेऊ. मंडळी, गिल्बर्ट हिलची निर्मिती आजपासून किमान साडेसहा कोटी वर्षापूर्वी झाली आहे. त्या काळात पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात उल्कावर्षाव झाला आणि त्या उल्कावर्षावामुळे पृथ्वीच्या पोटात जबरदस्त उलथापालथ झाली. प्रचंड प्रमाणात लावारस उकळून वर येऊ लागला. हा लावारस जवळपास पन्नास हजार चौरस किलोमीटर परिसरात पसरला, म्हणजे आजचा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशचा भाग. म्हणूनच आपल्या इथल्या जमिनीचा कस उत्तरेकडील जमिनीपेक्षा कमी आहे आणि पाण्याची पातळी देखील कमी आहे. त्यावेळी जो लावारस हवेमध्ये थराच्या स्वरूपात राहिला आणि नंतर कालांतराने कडक झाला, त्यातूनच हा gilbert hill निर्माण झाला आहे. त्यामुळे या टेकडीचा इतिहास थेट साडेसहा कोटी वर्षापूर्वीच्या प्रागैतिहासिक काळाशी जोडला गेला आहे. चला तर टेकडीवर जाऊन देवीचे दर्शन घेऊया. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे दीडशे ते दोनशे पायऱ्या चढाव्या लागतात. मात्र एकदा वर पोहोचलात की केवळ देवीचं दर्शनच नाही तर संपूर्ण मुंबईचे छान दृश्य आपल्या डोळ्यांसमोर दिसतं. गिल्बर्ट हिलच्या शिखरावर वसलेले गावदेवी मंदिर हे स्थानिक समाजाचे श्रद्धास्थान आहे. जवळपास शंभर वर्षापूर्वी उभारलेले हे मंदिर आजही भक्तांच्या विश्वासाचे केंद्र आहे. येथील मुख्य देवता म्हणजे gavdevi mata, सोबतच हनुमान मंदिर आणि गणपतीचे स्थान देखील आहे. दरवर्षी नवरात्रोत्सव आणि हनुमान जयंती मोठ्या जल्लोषात येथे साजरे करतात. महाराष्ट्रातील अजून सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.